गावात कोणताच प्रकल्प नको असा ठाम निर्धार कुडचडे ग्रामस्थांनी केला गावात कन्स्ट्रक्शन आणि डेब्रिज प्रकल्पासाठी सरकारनं चाळीस हजार स्क्वेअर मीटर जमीन आरक्षित केली आहे मात्र या प्रकल्पास कडाडून विरोध होतोय रविवारी झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी गावात प्रकल्पाला थारा न देण्याचा एकमतानं ठराव मंजूर केला विरोध न करतात विरोध या प्रोजेक्टाक विरोध करता कारण आमच्या गावचे खूप मोठे लुकसान फाल्या पूर्ण ऐकून घ्या सगळे जण फाल्या पूर्ण आमच्या गावां प्रदूषण जातले आमच्या नचे पाणी सगळे बिघडतले आमच्या बायांचे पाणी सगळे बिघडतले आणि ह्या प्रोजेक्टात लागून पूर्ण आमचा विरोध असा हो आम्ही एक राऊन करचे पडतले आणि ह्या सगळ्या पंचांनी आमच्या बरोबर राहचे पडतले कोणच्याच मोहां बळी जायना कारण तुमकां आम्ही निवडून दिले असा हे सगळ्यांना लक्षात घेऊ सरकार आम्ही निवडून देतात त्यांना आमच्या मताचे निवडून येतात हे सगळे लोक जनतेन निवडून दिले जनते, दिल जनते खातिर असलेले सरकार असे आम्ही म्हणतात आणि शपथ सुद्धा मंत्री घेत असताना गोष्टीचे पालन म्हणून शपथ घेतात आणि तसे असताना या मंत्र्यांनी लक्षात हो राजकीय विरोध न्ही तर जनतेक जाणारो त्रास जातलो आणि म्हणून हो विरोध असा आमच्या हांगा पूर्ण एग्रीकल्चर असा माझे स्वतःची जमीन ही खुशी त्याच कुशीक कुशी असा आणि बाय असा माझे एग्रीकल्चर असा थंय सगळे आणि ह्या एग्रिकल्चर फुडल्या काळात जर प्रोजेक्ट झाला सगळे प्रदूषण जे किती जातले ते सकय येतले आणि सगळे ऍग्रिकल्चर माझे नष्ट थंय आंदोलन केले पण ते आमचे बाराजण देवस्थान आहात ते कितक्याशा पिढ्यांचे कि ते आमका काही खबर ना आणि हे येऊन आमची घाण हाडपास तयारी केली आमका ना कळटा आमका सांगपाक जाय आले त्यांच्यानी आणि कळवून जाय आले की आम्ही बाबा असे करता तेव्हा आम्ही त्यांना सांगतले आले हे असे जावचे न्हू म्हणून तुमची भूमिका किती आमची भूमिका आमका नाका कसलोच प्रकल्प नाका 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 गावात नाका आणि त्यांच्या बाय बोडसांचा सुरू गेलो केला

आपण बदला तू किती सांगता ते तिने म्हणून काय असं झालंय ना आम्ही तसं करून जाणते शिकलेले असले आमच्या भुरग्यापणा आमचा खबर आहे सर्व येईल ती मागाचा खबर आहे आम का नाही तू भुरग्यांना लागे राहा ना का पुढे खरा तू काय खाला ना असे सांगते बामट म्हणजे किती हा बारा जण म्हणजे हे कमी साधारण नो आमचे म्हणतात ते सर म्हणतात ते शेपड्याने दवाड मारलेले आहात आणि आमचे बारा जण फक्त गेले आहात बारा जणांना बारा आम्ही गुन्हे दिले आहात आणि ते दोन लोक आहे हा आणि एक वेळ कोणी खोटे करीत काय करीत आडवळ येऊन आणि कांच करून पवच ना तसंच निरंकारी आणि बाराजण सारख्या एक सेम आहात आणि हे ना आणि हे कुटकिल्या गावात म्हटलं ते कोणाचे ना आमदारच सांगितले पंचायती तुम्हाला